विविध प्रकारचा खाऊ, शैक्षणिक साहित्यासह धान्यरूपी मदतीचा हात मिळाल्याचे पाहून सामाजिक दिव्यांग मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि खऱ्या अर्थाने दुर्गम प्रतिष्ठानमुळे अनिकेत सेवाभावी संस्थेतील मुलांची मकर संक्रांत गोड झाली आहे. दुर्गम प्रतिष्ठानचे मार्गदर्शक अरविंद नाळे यांच्या स्मरणार्थ गाडेवाडी, तालुका मुळशी येथील अनिकेत सेवाभावी संस्थेतील सामाजिक दिव्यांग मुलांना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर गहू, तांदूळ, तेल, शेंगदाणे, बेसन, तूरडाळ, मसूर डाळ, दूध पावडर, चहा पावडर, फरसाण, निरमा पावडर, चित्रकलेच्या वह्यांसह शैक्षणिक साहित्य, धान्य भेट देण्यात आले. या उपक्रमासाठी संतोष पंडित, निलेश जोशी, माधवी यलापूरकर, स्वाती शेठ, रश्मी जाधव, सुनील जगताप, राजेंद्र बलकवडे, संजय दळवी, रवींद्र पठारे, गणेश काळे, डॉक्टर प्रसाद खंडागळे, सचिन परदेशी आदींनी सहकार्य केले. अनिकेत सेवाभावी संस्थेच्या संस्थापक संचालक कल्पना वरपे, संचालक गणेश तनपुरे यांचा दुर्गम प्रतिष्ठानतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी दुर्गम प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदकुमार जाधव, विशाल नाळे, श्रीकांत मोरे आदी उपस्थित होते. माधवी यलापूरकर, राजेंद्र बलकवडे यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या. संजय यलवाड यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी दुर्गम प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत सामाजिक दिव्यांग मुलांनी नृत्य सादर केले.